तुम्ही काय पुढारीपणा करणार आहे? सरळ बाबानो, तुम्ही कोण पुढारी असला तर राजीनामा द्या आणि तुमच्या घरात बसा. काय करायचं सरकार एकदा करू दे, नाही तर मातीत घालू द्या मला.
S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. आरग गावात केली गेली चुकीची पाईपलाईन,त्यामुळे गावकऱ्यांची बिघडली लाईफलाईन. आरग तालुका मिरज येथील पेयजल योजनेमधील कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप नेत्यांनी व नागरिकांनी केला आहे. आरग येथील व्यापारी बाजारपेठेतील रस्ता हा तीस ते चाळीस वर्षांनंतर काँक्रिटीकरण झाला, त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. पण प्रशासनाने पेयजल योजनेसाठी एकदम निकृष्ट दर्जाची पाईप वापरल्यामुळे वारंवार लिकेजचे प्रमाण वाढले. या कारणाने नवीन काँक्रिटीकरण रस्ता व गल्लीबोळातील रस्ते उकरून सत्यानाश करण्याचा घाट घातला जात आहे. यावर काही प्रतिक्रिया.
चालू करा.
पाणीपट्टी जरी पाहिजे असेल तर मग गावाला सगळा पाणीचा पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे. एका गल्लीला जास्त पाणी सोडतात, एका गल्लीला कमी सोडतात. तोंड बघून सोडायचं नाही पाणी.
आणि महिना झाला नाही.
आता महिना नवा पंधरा तीन आठवडे होऊन गेलं, पाण्याचे थेंब नाही. माणूस जगायचं काय मरायचं हेच ग्रामपंचायतीनं सांगायला पाहिजे. आणि मा- पावसाळ्यात ही तरा, उन्हाळ्यात काय तरा होईल माणसाची. आ- आरोग्याला पाण्याची अजिबात पुरवठा नाही. पाणी पुरवठा हे सगळ्याच केला पाहिजे. हा.
बोल. गावाला पाणी देणार आहे का नाही? नाहीतर गावात राहू नका म्हणून सांगा, गाव सोडून दुसऱ्या गावात जाऊ द्या.
कुठं जातात नदी काठ?
संडास काढा, तुमची सोय लई होईल. ही आमची सोय करायला का तुम्ही? लोक आमच्या माग दगड घेऊन लागल्यात बायका, मत द्या म्हणणाऱ्यासनी. आम्ही मत तर कशी मागायची आता इथनं पुढं? काय करायला पाहिजे? तुम्हाला पुढारी करून चुकलं काय आमच्याकडं? तुम्ही पुढारी व्हा, आमचं काय न मत नाही, खरं गावची सोय करा, गावच्या शिवा खाऊ नका असं आमचं मत आहे.
ग्रामपंचायत तक्रार केला का नाही पाण्याबद्दल?
शंभरदा जाऊन तक्रार केल्या, कोण सुद्धा केला तयार नाहीत.
बरोबर आहे, मी बी लागली.
तक्रार करून करून बायका थकल्यात. काय करायला पाहिजे याचा इलाज तुम्ही सांगा. आता तुम्ही पुढारी आहे काय तर गावची सोय करशीला म्हणून तुम्हाला निवडून आणायचं. तुम्ही ह्या मतानं वागणार आहे काय? कुणा तरी मत मागू नका, तुम्हाला हात जोडून विनंती करतो. पुन्हा झालं पायपा फटाफट फुटायला आल्यात.
घंटा
घंटा गाडी येत नाही, गटार नाही, गटारी काढलेल्या नीट जात नाहीत.
गटार काढायला येत नाही, काय याला गल्लीला काय बेजारी आहे.
मुलं जात मुलं जात्यात, मधा बंद पडतात त्या काढलेल्या खळग्यात.
होय.
तुम्ही काय पुढारीपणा करणार आहे?
काय कचरा काय घंटा गाडी नाही, काय नाही, घंटा गटर काढायला येत नाही.
सरळ बाबानो, तुम्ही कोण पुढारी असला तर राजीनामा द्या आणि तुमच्या घरातनी बसा. काय करायचं सरकार एकदा करू दे, नाही तर मातीत घालू द्या आम्हाला.
पाणी महिना महिना दोन दोन महिने सोडायचं आणि पाण्याची पट्टी कशी पाहिजे लगेच महिना वर्षभराच्या वर्षात दोन दोन पट्ट्या पाहिजे.
उंबऱ्यात बसलेलं उठत नाही पाणीपट्टी वरले शेठ.
पट्ट नाही
एक कागद मुलाला कुठल्या कुठलंही म्हटलं तर कागद काढून देत नाहीत आम्हाला.
महिन्यात एकदा नाही तर दोनदा
पैसे आधी भरा मग तुम्हाला पाणी मिळेल, पैसे आधी भरा मग तुम्हाला कागद मिळेल, असं आम्हाला आडवं करतात.
पाणी कट करतो आणि पाणी तर
आणि आता कोण पडायची यात आडवं?
दोनदा गटर काढायला येतात.
या गलीला बायकांचं खुळं लागले पाण्यापायी. तुम्ही येणार असला तर बघा, नाहीतर राजीनामा देऊन घरात बसा.
पाणी पट करायची वाटत नाही.
म्हणजे पायपा सारख्या लिकेज कसं काय होत्यात?
कशा घातल्यात त्यांनी पैसे खाल्ले नाही खाल्लं.
जोडणार तुम्ही, फोडणार तुम्ही, आम्ही काय करावं?
गरिबांनी बायकांनी काय करावं?
तुम्ही व्यवस्थित फोडणार हा लिखित होते त्या.
तुम्ही गलीने आला, मत मागितला, तुम्हाला मत दिली
झालं. आम्ही पाणी पाहिजे
पायपा हलक्या घातल्या तर काय मग?
आणि हलक्या घातल्यात नाही, फटाफट फुटायला आल्यात.
वर्षात
एक महिना झालं चावीला पाणी नाही गायकूड गलीला. ते संडासचं पाणी वास मारायला गली
चावी कट.
बस आता.
मी आरगेतला एक छोटा व्यापारी आहे आणि मी अजून मी बाजारपेठेमध्ये माझं दुकान आहे. बाजारपेठेचा रस्ता हा पंधरा वीस वर्षा वीस पंचवीस वर्षात झाला नव्हता, म्हणजे चांगल्या पद्धतीनं रस्ता झालेला आहे, कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे आणि छान वाटतं आज गावामध्ये फिरत असताना. परंतु एक खंत अशी आहे की त्याने ते व्यव- हे पा- म्हणजे कॉन्क्रिटीकरण चांगलं केलं आहे, त्यांनी निधी चांगला आणला, गावासाठी त्यांनी विकास केला, ही गोष्ट खरी आहे. परंतु पाण्याची जी लेन त्यांना पाणी पाणी म्हणजे पिण्याची पाण्याची सोय, पिण्याची पाण्याची पाईपलाईन हे त्यांना थोडंफार जमलेलं नाही आहे. ते तिने त्यांनी लक्ष देऊन क- करावं. आणि काय आहे त्यासाठी पाईपलाईनसाठी आणि तेच कॉन्क्रीट त्यांना खोदकाम करायची पाळी आलेली आहे. त्यामुळे केलेला रस्ता हा चांगला असून आणि तिथं खड्डे पडणे किंवा आणि तिथं खोदकाम करणे आणि ते पेटेमध्ये आणि बरोबर दिसते ना, तर त्यासाठी तिने एक काहीतरी वेगळा मार्ग काढावा आणि त्यासाठी पाण्याची पिण्याची पाईपलाईन व्यवस्थित सुधारणा करावी आणि असंच गावाची आणि गावची सुधारणा व्हावी.